नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर तुम्हाला मी दाखवते आजची माझी recipe आहे पावट्याची भाजी. झटपट होणारी भाजी आहे ही, पटकन होते, कमी साहित्यात आणि कमी वेळात होते. चला तर मी गावावरून पावटे घेऊन आले होते, ते एकदम हिरवेगार आणि छान होते पावटे, को का कोवळे पावटे होते. चला तर मग आपण भाजीला सुरुवात करूया. इथे मी बघा पावटे सोलून घेतलेले आहेत मस्त असे. त्याच्यानंतर मी एक बटाटा चिरून घेतलेला आहे. हे बघा बटाटा घेतलेला आहे, त्याला मी चिरून पावटा आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी दोन कांदे, एक टोमॅटो, हिरवं वाटण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला इकडे गॅस पेटवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालून घेते. आता मी इथे हिरव्या वाटणामध्ये ओलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली होती. चला इथे तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घालून घेतली आहे. मोहरी तडतडल्याच्या नंतर मी याच्यात जिरं घालून घेतले. जिरं घालून झाल्याच्या नंतर मी इथे कढीपत्ता घालून घेतला आहे आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. हे बघा, आपण बाजारातून आणलेल्या पावट्याची चव आणि शेतातल्या पावट्याची चव खूप वेगळी असते, खूप सुंदर लागते शेतातल्या पावट्याची चव. आता मी इथे चवीपुरतं मीठ घालून कांदा छान परतून त्याच्यामध्ये मी टॅमॅटो घालून घेतलेला आहे. हे बघा, टॅमॅटो घालून पण मी व्यवस्थित असे हलवते. मस्त होते ही भाजी. ह्याच पावट्याचा मसाले भात पण खूप सुंदर होतो. आता मी इथे हळद घालून घेतलेली आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि मग इथे मी थोडी सब्जी मसाला घालून घेतलेला आहे. सब्जी मसाला घालून मी पुन्हा थोडंसं हलवून घेत घेऊन त्याच्यामध्ये मी हिरवं वाटण घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मी हलवून घेते ह्याला व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित हलवून झाल्याच्या नंतर इथे मला थोडंसं लाल तिखट कमी वाटत होतं, त्याच्यामुळं मी मी इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मॅगी मसाला घालून घेतलेला आहे. मॅगी मसाला घातल्याने भाजीला चव खूप छान येते. त्याच्यानंतर मी मसाला पुन्हा परतून घेतला आणि थोडंसं पाणी घालून मी हा मसाला पाच एक मिनटं मध्यम गॅसवर ठेवणार आहे, त्याला तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत मसाला आपला झालेला आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण पावटा बटाटा घालून त्याला व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा आहे. छान परतल्याने भाजी पण खूप छान होते, सुंदर होते, मस्त होते. हे बघा, इथे मी ह्याला छान परतून घेतलेला आहे आणि पाणी घालून घेतलेलं आहे आणि ह्याला मी पाच ते दहा मिनटं शिजू देणार आहे. हे बघा, तुम्हाला पातळ करायची तर तुम्ही करू शकता किंवा घट्ट करायची तर घर क करू शकता. मला इथे मध्यमच करायची होती म्हणून मी थोडंसंच पाणी घालून घेतले. हे बघा, दाखवते तुम्हाला आता इथे झाली आहे माझी भाजी. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये थोडासा कारळ्याचा कूट घालून घेणार आहे आणि पुन्हा मी ह्याला पाच ते दहा मिनटं मध्यम गॅसवर कडू देणार आहे आणि त्याच्यानंतर मी ह्याला उतरवून घेते. मस्त अशी भाजी होते, न खाणारे पण आवडीने खातील ही पावटीची भाजी. नक्की ट्राय करा. हे बघा झाले भाजी भाजी मी आता काढून घेते. हे बघा काढून घेते भाजी मी. आपल्या इथल्या पावट्यापेक्षा गावच्या पावट्याची चव खरंच खूप वेगळी लागते, मस्त लागते. रेडी आहे माझी इथे पावट्याची भाजी. हे बघा तुम्हाला दाखवते. त्या दिवशी संकष्टी असल्यामुळे मी मोदक पण करून घेतलेले होते गव्हाचे उकडीचे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हे बघा तयार झाले होते इथे माझे उकडीचे मोदक. चला तर तुम्हाला माझी ही भाजीची recipe आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही पण करून पहा. हे बघा या जेवायला डाळ भात, पावट्याची भाजी, मोदक, भजी आणि चपाती. चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि एखादी कमेंट नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.